हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचे नाव आहे चंद्रकला बंगल्यातील पत्र. सह्याद्रीच्या कुशीत लपलेलं विसरगाव. हे गाव त्याच्या निसर्ग सौंदर्यासाठी नाही, तर चंद्रकला बंगल्यासाठी ओळखलं जातं. गावकऱ्यांच्या मते तो बंगला शापित आहे. तिथे एकेकाळी राजमाता चंद्रकला राहत होती. रूपवान पण एकाकी. तिचं प्रेम एका चित्रकारावर होतं, पण ते प्रेम पूर्ण झालंच नाही. आता त्या बंगल्यात कोणी राहत नाही, तरीही रात्री दिवा लागतो, पियानो वाजतो आणि हवेत सुगंध दरवळतो. कोण म्हणेल की ती केवळ कहाणी आहे? आरव, एक तरुण लेखक, रहस्यकथांचा वेडा. पुण्यातील गजबजलेल्या आयुष्यातून तो काही दिवस शांतता शोधायला विसरगावात आला होता. गावात पोहोचल्यावर त्याला जुन्या गोष्टींचं आकर्षण वाटलं. जेव्हा त्याने चंद्रकला बंगल्याबद्दल ऐकलं, तेव्हा त्याच्या कल्पनाशक्तीला नवे पंख मिळाले. मला तो बंगला बघायचा आहे, असं त्याने मुकादमाला सांगितलं. म्हणजे? चंद्रकला बंगला? मुकादम घाबरला. तिथं कोणी जात नाही. माझं लिहिणं चालू आहे. मी काही दिवस राहू इच्छितो. थोड्या वादविवादानंतर मुकादमाने गावाच्या सीमेवर असलेल्या बंगल्याच्या पायथ्याशी असलेल्या छोट्याशा झोपडीत त्याची राहण्याची सोय केली. दुसऱ्या दिवशी सकाळीच आरव टेकाड चढत बंगल्यात गेला. जणू काही काळ थांबून गेला होता. जुन्या काचेच्या खिडक्या, पानगळ झालेली बाग आणि मधोमध एक दगडी शिळा, त्यावर कोरलेलं नाव. बंगल्याच्या आतील खोलीत एका पेटीत त्याला सडपातळ अक्षरात लिहिलेलं एक जुनं पत्र सापडलं. अक्षरे काहीशी मिटलेली, पण भावनेने ओतप्रोत. प्रिय अ. तुझं आलं नव्हतं. मी वाट पाहिली. माझ्या डोळ्यात थांबलेलं आसवच मला जागवत आहे. जेव्हा तू येशील, हे पत्र तुझ्या हातात असावं. माझं प्रेम संपलेलं नाही, पण मी तुझ्याशिवाय अस्तित्वात आहे. चंद्रकला. आरव अचंबित झाला. अ? हा मीच का? त्या रात्री झोपेत आरवला एक स्वप्न पडलं. तो बंगल्यात आहे. तो बंगल्यात आहे. एक स्त्री, शुभ्र साडीत, झऱ्यासारखा आवाज, लांब काळे केस, डोळ्यात उदास प्रकाश. तू पुन्हा आलास? तिने विचारलं. आरव घाबरून जागा झाला. अंगावर शहारे, पण मनात एक विचित्र ओढ.
पुढचे काही दिवस आरव रोज बंगल्यात जात राहिला. त्याला अजून तीन पत्र सापडली. प्रत्येक पत्र त्या चित्रकारासाठी होतं, जो अ म्हणून ओळखला गेला होता. प्रत्येक पत्रात चंद्रकळा त्याच्या अनुपस्थितीवर दुःख व्यक्त करत होती. पण शेवटच्या पत्रात, जर तू परत आलास तर या गुप्त खोलीत ये, जिथं आपलं पहिलं चित्र रंगवलेलं होतं. आरवने बंगला नीट पाहायला घेतला. एका भिंतीवर चित्राचा अंश दिसत होता. फिकट रंग, पण एका चेहऱ्याचं चित्र स्पष्ट दिसत होतं, चंद्रकलाचं. चित्रामागे एक जुनी भिंत होती. थोडा वेळ शोधल्यावर त्याला लक्षात आलं की ती भिंत नकली आहे. त्याने हलवताच मागे एक अरुंद दरवाजा उघडला. एक गुप्त खोली. खोलीत एक जुनी डायरी होती, चंद्रकलाची. डायरीतून समजलं की चंद्रकला आणि तो पत्रकार, अनय, दोघे एकमेकांवर प्रेम करत होते. पण अनयने एक मोठा गुन्हा केलेला होता. बंगल्यातील एका नोकराचा मृत्यू अनयच्या हातून झाला होता, चुकून. राजमातेनं त्याला वाचवण्यासाठी गावातून पळवून लावलं. पण ती वाट पाहत राहिली, दररोज, दरवर्षी. माझं प्रेम सत्य होतं, पण तेच माझं शापही झालं. डायरीचा शेवटचा पान झटका देणारा होता. आज मी ही खोली बंद करत आहे. जेव्हा तो परत येईल, माझं प्रेम त्याच्या हातात हे सत्य ठेवेल. तो समजून जाईल की प्रेम फक्त साथ नव्हे, समर्पणही असतं. आरव त्या खोलीत शांत बसला. आता त्याला जाणवलं, हा बंगला, हे पत्र, हे स्वप्न, सगळं काही त्याच्यासाठीच होतं. चंद्रकलाचा आत्मा अजूनही वाट पाहतोय, समजून घेण्याची, क्षमतेची. त्या रात्री तो पुन्हा बंगल्यात गेला. मधोमध उभा राहिला आणि म्हणाला, माफ कर. अनय परतला नाही, पण मी आलोय. तुझं सत्य मी जगापर्यंत पोहोचवेन. एक हलकीशी हवा आली. पियानो आपोआप वाजू लागला. एक हसू, एक फुसफुस. सकाळी आरवच्या चेहऱ्यावर शांत झलक होती. तो निघून गेला, पण बंगल्यातील दिवा कायमचा बंद झाला. आजही विसरगावमध्ये कोणी चंद्रकला बंगल्याजवळ गेलं तर त्यांना हलका सुगंध जाणवतो आणि आणि एक विचार डोकावतो, कधी कधी प्रेमच सगळ्यात मोठं रहस्य असतं.